अचलपूर तालुक्यातील धोतरखेडा येथील शेतकरी विनायक गुडदे यांनी लावला परतवाडा पोलिसावर आरोप. तीस मे गुरुवार रोजी दुपारी तीन वाजता अचलपूर तालुक्यातील शेतकरी विनायक गुडदे, राहणार धोतरखेडा, तालुका अचलपूर यांनी परतवाडा पोलिसावर आरोप लावला की पोलिसांनी माझेवर खोटे गुन्हे दाखल केले आहेत. मला न्याय नाही मिळाला तर मी पोलीस प्रशासनाच्या विरोधामध्ये माझी पत्नीला सोबत घेऊन आत्मदहन करणार, अशी प्रतिक्रिया प्रसार माध्यमांशी बोलताना विनायक गुडदे यांनी दिली आहे.
विनायक शं माझं नाव आहे विनायक शंकरराव गुडदे, राहणार धोतरखेडा, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती. मी माझ्या शेतात, माझं शेत आहे धोतरखेडा शेतशिवारात, गट नंबर आहे एकशे सत्त्याण्णव दोनशे पाच. हे पोलीस पर पोलीस स्टेशन परतवाडा यांनी संगमत केलं. माझ्या जो शेत शे शेजारी आहे त्यांनी माझ्या शेतातून ट्रॅक्टर, प्रदीप मोळेकर हा शेत शेजारी आहे, त्यांनी माझ्या शेतातून ट्रॅक्टर पूर्ण या पोलीस प्रशासनसोबत घेतलं आणि ट्रॅक्टर माझ्या टॅ शेतातून वांगे आणि बरबटी गहू या शेतातून ट्रॅक्टर फिरवला. त्यांनी स्वतः हा महार समाजाचा आम्हाला इथं पाहिजे नाही महाराचं शेत, हे यांनी प्रशासनासोबत संगमत केली. संगमत करून या बीट जमदा बीट जमादार आहे त्याच्या त्याचा नातेवाईक राजेंद्र वंकार हिरुळकर हिरुळकर बॅच नंबर आठशे शेहेचाळीस याच्यासोबत संगमत केली. त्याचे त्याला पैशाची लाच दिली तीस हजार रुपये, तीस हजार रुपये ठाण्याच्या समोर खोक्यात त्याच्यासमोर हाती लाच दिली तीस हजार. त्याच्या विरुद्ध त्याच्या व्यतिरिक्त आमच्यावर हे खोटे गुन्हे दाखल केले. त्याला म्हटलं की स्वतः दगड मार आणि त्याच्यावर आमच्यावर जे हे मोठे गुन्हे दाखल केले दंग्याचे, दंगा प्रसादाचे, हे त्या राजेंद्र ओंकार हिरुळकरनं दाखल केले. त्या तेच नाही होत तर अजून त्याच्यात माझ्या शेतात माझ्या शेतात गाय बांधलेली होती, त्यांनी माझी गाय चोरून नेण्याकरिता त्यांनी प्रवृत्त केलं. गाय चोरून नेली. चोरून नेल्यानंतर मी अठरा सहा दोन हजार तेवीसमध्ये रिपोर्ट दिला होता पोलीस स्टेशनमध्ये. रिपोर्ट दिल्यानंतर त्याची कुठलीही चौकशी नाही केली. तेच झालं. अजून त्याच्या बरं मला म्हणत तुम्ही आरोपी शोधा, आम्ही त्याला पकडून आणतो. मी माझी गाय सरळ सरळ या आरोपीनं माझी गाय गौरखेडवाल्याला विकली, गौरखेडवाल्यानं कांडलीवाल्याला दिली. गाय आज आजही कांडलीवाल्याच्या घरी मोजूत आहे, तरी प्रशासन परतवाडा प्रशासन झोपेत आहे, झोपेत.
सध्या तुमची मागणी काय आहे?
माझी मागणी आहे माझी गाय आणि हा जो राजेंद्र ओंकार विरुकर आहे याच्यावर एंट्री कनेक्शन यापचे गुन्हे दाखल आहेत, सागाचाही गुन्हा दाखल आहे, कोर्टाच्या केसेस दाखल आहेत. तरी हा खोट्या केसेस हा करून साहेब हाताशी धरून ते लाच देऊन स्वतः हा कार्य करत आहे. कोणत्याही जनतेसोबत पैसे घेते आणि त्याच्याकडे प्रॉपर्टी इतकी जमा केली आहे त्यानं. चौदा एकर शेती म्हणते मी दहा वर्षात घेतली. सरकारी पगारानुसार चौदा एकर शेती दहा वर्षात होते काय? होत नाही. चौदा एकर शेती, चौदा एकर शेती, सहा प्लाट, दुकानं, काय जनले आहे का पैसे शासनापाशी? सहा एकर चौदा एकर चौदा वर्षात सहा एकर शेती दहा चौदा एकर घेते दहा वर्षात कारागिरीत. मोठमोठे अँटी कनेक्शन ॲपचे गुन्हे दाखल आहेत त्याच्यावर. हा तेच नाही तर हे गाय चोरीच्या प्रकरणात समोरच्याची संगमत करून पन्नास हजार रुपयाची लाच एक घेतली त्यानं, तीस हजार रुपयाची लाच माझ्या उपोषणाच्या दिवशी तीस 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 पाचले उपोषण होतं. खोटी माहिती माहिती अधिकाऱ्याला सांगते, खोटी माहिती दिली. व विशेष नवगिरे साहेब आहे, खोट्या आश्वासन, खोट्या कागदपत्रावर सह्या करतात, खोटे कागदपत्र देतात. विरुळकर बीट जमदार पोलीस स्टेशनमधून खोटे कागदपत्र येतात, खोटे कागदपत्रावर नवगिरे साहेब सह्या करतात. हे डॉक्युमेंट आपल्याकडे सर्व खोटे आहेत त्याचे दिलेले, एकही माहिती सत्य झालेली नाही आहे. नवगिरे साहेबांना स्वतः त्याच्यासोबत संगमत साधून हे खोटी माहिती दिली.
समजा तुमची हे मागणी पूर्ण नाही झाली तर तुम्ही काय?
मी आत्मदहन, माझ्या पती सोम माझी पत्नी कविता विनायक गुडदे आणि स्वतः मी इथं एस डी पी ओ ऑफिसच्या समोर आत्मदहन करणार, त्याच्या गेट समोर.